दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी वर्धा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील इलेक्ट्रॉनिक वजन काट्याची मोहम्मद नईम शेख यांनी वजनात तफावत असल्याची तक्रार केली असता लगेच वर्धा येथील वैधमापन शास्त्र विभागाचे निरीक्षक श्री नारायण अष्टके तसेच हिंगणघाट विभागाचे निरीक्षक पी डी मेश्राम तसेच क्षेत्र सहाय्यक प्रकाश चव्हाण, दुरुस्तीकार पंकज देशमुख तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव समीर पेंडके, संचालक मंडळाचे विशाल तिवारी, अरविंद भुसारी, राकेश तळवेकर व श्रीकांत शीद यांच्या समक्ष इलेक्ट्रॉनिक वजन काट्यावर प्रमाणित केलेली वजने ठेवून तपासणी केली असता वजनात तफावत नसल्याचे मोहम्मद नईम शेख यांच्या निदर्शनास आणून दिले व त्यांनी समाधान व्यक्त केले. सिटी इंडिया न्यूजसाठी वर्धा जिल्हा प्रतिनिधी श्री अतुल रायलकर, वर्धा.